तर लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, आज सोन्याचे भाव 19,000पर्यंत उतरले तर चांदीचे 17,000पर्यंत. आज सोन्याचे भाव दिवाळीनिमित्त किती स्वस्त झाले? तर आज मार्केटमध्ये 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचा दर काय? यासोबतच सोन्याचे भाव एका दिवसात एवढाने कसं काय उतरले आणि आता मग यानंतर भाव किती होणार आहेत? तसेच 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे ताजे दर काय आहेत? मग 17,000आणि, 19,000आणि, 15,000आणि सोनं एका दिवसात उतरलं तर चांदी कितीने उतरली? चांदीचे आजचे ताजे भाव काय आहेत? हे आजच्या व्हिडिओमार्फत आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कारण सोने आणि चांदीचे भाव सध्या जेवढ्या तेजीत समोर जात होते तेवढ्या तोंडावर जे आहे जोरात आपटल्याचं पाहायला भेटतं. सध्या सोन्याच्या भावामध्ये एवढी वाढ झालेली होती की चांदीचा भावसुद्धा सध्या गगनचुंबी चालत होता. चांदी तर 2 लाखाला टेकते का काय असं वाटत असताना मात्र आशेचा किरण म्हणून आज सोन्या चांदीचे भाव तोंडावर पडल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. आणि हे तोंडावर पडलेले भाव सामान्य माणसांसाठी खूपच आनंदाची बातमी देऊन जातात. कारण सोनं आणि चांदी विकत घेणाऱ्यांनी खूप दिवस झालं वाट बघितली होती की सोनं आणि चांदी कधी उतरतं. मात्र सोनं आणि चांदी उतरायचं काही नाव घेत नव्हतं. मग कधी उतरतं आणि उतरायचं नाव घेत नव्हतं, यामध्ये सामान्य माणूस भरडून निघत होता. मात्र आज सोन्याचे भाव इतके जबरदस्त पद्धतीने तोंडावर पडले की सराफा मार्केटमध्ये लाईनी लागल्याचं पाहायला भेटतं. सराफा मार्केटमध्ये आज सोन्या आणि चांदीच्या भावामध्ये गिरावट आल्यानंतर मात्र सामान्य लोकांना आनंद झालेला असून सोनं विकत घेणाऱ्यांची संख्याही वाढली आहे. यासोबतच दिवाळीच्या मुहूर्तावर आता सोनं अजून किती तोंडावर पडेल हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. यासोबतच मात्र आपल्याला 18, 22, 24 कॅरेटच्या शुद्ध सोन्यामध्ये काय चेंजेस झाले हे सुद्धा पाहायचं आहे. बघा लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, सोने आणि चांदीचे भाव मागील काही दिवसांपासून जे वाढले होते ते भाव आता आटोक्यात येत आहेत. एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती, काही तज्ज्ञांचं मागं म्हणणं होतं की हा एक गुब्बारा आहे जे तुम्हाला फसवत आहे आणि यामध्ये तुम्ही फसू नका. सोन्याचे भाव 60-60, 70% जे आहे खाली पडणार आहेत. मात्र बऱ्याच लोकांनी याचा फायदा घेतला आहे तर बऱ्याच लोकांनी आपलं नुकसानही करून घेतलं. आता फायदा कसा झाला तर बऱ्याच लोकांनी जिथं जिथं कमी भावात सोनं विकत घेतलं होतं त्यांचा फायदा झाला. मात्र ज्यांनी ज्यांनी हाय लेवलला म्हणजेच सोनं महागलं असताना विकत घेतलं त्यांचं नुकसान झाल्याचं पाहायला भेटतं. कारण सोन्याचे भाव असे तोंडावर एका दिवसात पडले की ज्याच्यामुळे आपल्याला लक्षात येतं की सोन्याच्या भावामध्ये आता उतरती कळा लागणार आहे. यासोबतच चांदीचे भावसुद्धा एका दिवसावर इतके जबरदस्त पद्धतीने तोंडावर पडले की तुम्ही चांदीचे भाव ऐकून सुद्धा खुश होताल. लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, जी चांदी 1,89,000 रुपये प्रति किलोवर गेलती, जी चांदी एका महिन्यात 86,000ने वाढली होती, ती चांदी आज डायरेक्ट जे आहे 17 ते 18 हजाराने तोंडावर पडल्याचं पाहायला भेटतं.
यासोबतच नुसती चांदी पडली का? तर नाही, सोनंसुद्धा सोबत तोंडावर पडलं. म्हणजे काय, तर चांदी आज 1,72,000 प्रति किलो आहे, म्हणजेच 172 रुपये प्रति ग्राम, तर 1720 रुपये प्रति तोळा भेटते. जी चांदी 2 लाखाला थोडक्यात कमी होती, ती चांदी आता आटोक्यात आल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. मात्र चांदीनं करून दाखवलं, सोन्याचं काय, तर सोन्यासोबतही तेच झालं. सोनंसुद्धा चांदीसोबतच पळू लागलं. सोन्यानं आणि चांदीने दोघांनी सुद्धा आपल्या लिमिट जे आहेत ओलांडून टाकल्या होत्या. सोनं आज चांगल्याच पद्धतीने तोंडावर पडलं. 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचे भाव सतत झपाट्याने वाढत असताना मात्र सामान्य माणसाला याचा त्रास होत होता आणि आता लग्नसराई तसेच दिवाळीसारख्या मुहूर्तावर सुद्धा सोनं विकत घ्यावं का नाही हा प्रश्न सामान्य माणसाला पडत होता. मात्र सध्या त्याचं उत्तर भेटतं की अजूनही थोडं थांबलं तर मात्र सोनं चांगलंच 50%पर्यंत खाली पडू शकतं. कारण आज सोन्याचे भाव जे आहेत मी तुम्हाला सांगणारच आहे. यासोबतच आज सोनं कितीनं तोंडावर पडलं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येऊन जाईल सोन्याचे भाव किती येतं. बघा लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, आज सोनं जवळपास 18 कॅरेट 14,400 रुपयांनी तोंडावर पडलं, तर 22 कॅरेट सोनं 17,500 रुपयांनी तोंडावर पडलं, तर 24 कॅरेट सोनं 19,100 रुपयांनी तोंडावर पडलं. बघा ताजे भाव तुम्हाला मी या सोन्याचे सांगत असतो. आता 18 कॅरेटचे ताजे भाव मी तुम्हाला सांगणार आहे. 18 कॅरेट 1 ग्राम वजनी आजचा सराफा मार्केटचा ताजा भाव आहे 9,814 रुपये. तर 8 ग्राम वजनी 18 कॅरेट सोनं आजचा ताजा भाव आहे 78,512. तर 10 ग्राम वजनी आजचे ताजे भाव आहेत 98,140 रुपये. आता 22 कॅरेट ताजा सोनं बघा, 1 ग्राम वजनी आज महाराष्ट्राचा ताजा भाव आहे 11,995 रुपये. 8 ग्राम वजनी आजचा ताजा भाव आहे 95,960. तर 10 ग्राम वजनाचा 1,19,950 रुपये. हे 22 कॅरेट शुद्ध सोन्याचे ताजे भाव होते. मात्र 24 कॅरेट सोनं जे टोटल तोंडावर किती पडलं, तर 17,500 रुपयांनी एका दिवसात तोंडावर पडलं होतं 22 आणि 24 19,100नी. मग आता 24 कॅरेट सोन्याचे ताजे भाव पण बघून घ्या. 24 कॅरेट सोनं आज महाराष्ट्राच्या मातीवर सर्वात स्वस्त म्हणजेच 13,086 रुपये प्रति 1 ग्राम आहे. तर 24 कॅरेट शुद्ध सोनं 8 ग्राम वजनी आज 1,04,688 रुपये आहे. तर 24 कॅरेट सोनं 10 ग्राम वजनी शुद्ध आज 1,30,860 रुपये आहे.
बघा लाडक्या बहिणींनो, भावांनो, आजच्या दिवसामध्येच म्हणजेच काय तर 24 कॅरेट सोन्यात 19,100 रुपयाचा घट झाल्याचं पाहायला भेटतं. 22 कॅरेट सोन्यात 17,500 रुपयाची घट झाल्याची पाहायला भेटते, तर 18 कॅरेट सोन्यात 14,400 रुपयाची घट आपल्याला पाहायला भेटते. आणि ही घट एका दिवसात पडलेली असल्यामुळे ही घट मामूली समजू नका, कारण अशा पद्धतीने सोनं तोंडावर पडलं की मात्र चांदी ही तोंडावर पडल्याचं आपल्याला लक्षात येतं. कारण 1,89,000हून चांदी 1,72,000वर आलेली आहे. सोनंसुद्धा आज एवढं पडलेलं आहे. म्हणजेच काय तर हा गुब्बारा होता का काय, हे विशेषज्ञांचं म्हणणं जे आहे हे खरं ठरतं. कारण दोन्ही विशेषज्ञांनी सांगितलं होतं, एकाने सांगितलं होतं दिवाळीपर्यंत 1.5 लाख सोनं जाणार, एकाने सांगितलं होतं सोनं दिवाळीपर्यंत 60 ते 70% उतरणार. मग आता दोघांचंही म्हणणं खरं होतंय का काय? कारण 1.5 लाखापर्यंत सोनं यायच्या जवळच होतं, मात्र तिथून जे आहे रिटर्न यायला लागलं. ह्याच्यामधली हवा निघाली का काय? आणि सोन्याचे भाव येणाऱ्या दिवसामध्ये अजून किती स्वस्त होणार आहेत, तर याची मर्यादा त्यांनी सांगितली आहे तर 60 ते 70 हजार. म्हणजेच काय तर आज जे आहे सोनं 24 कॅरेट 1,30,000 वर आहे ना, तर ते 70,000 वर येईल, जेणेकरून सामान्य माणसाला हे सोनं विकत घेता येईल. त्यांचं असं म्हणणं आहे की सोनं जे आहे काही लोक स्वतःच मुठभर लोक विकत घेऊन भाव वाढवून ठेवत आहेत, मात्र ती जास्त दिवस स्वतःकडे सोनं ठेवू शकत नाहीत. त्यांना त्यांचं प्रॉफिट काढण्यासाठी सोनं विकत घ्यावंच लागेल आणि विकावंच लागेल, त्याच्यासाठीच त्यांचं प्रॉफिट असतं. म्हणून ते लोक ज्या दिवशी सोनं विकतील त्या दिवशी सोन्याचे भाव जे आहेत 50 ते 60% खाली घसरतील, जेणेकरून सामान्य माणसालाही सोनं विकत घेता येईल. आणि यानंतर मात्र सामान्य माणसाने आता काय करावं, सोनं विकत घ्यावं का थांबावं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की एका दिवसात जर 17 आणि 19 हजारापर्यंत घट होऊ शकते, तर आणखीन काही दिवस थांबलेलं काय वाईट आहे. आपल्याला सोनं 70-80 हजाराच्या रेंजमध्ये आलं तर मात्र विकत घ्यायला काही हरकत नाही. पण मात्र मला एवढं वाटत नाही की कमी होईल. मात्र आपण 90,000 ते 1 लाख ही सोफिस्टिकेटेड आणि एकदम चांगली रेंज आहे सोनं विकत घेण्याची. कारण सोनं आणि चांदी काही झालं तर धातू आहेत, एवढं पडणार नाही. तर मात्र 90,000 ते 1 लाख जरी पडले म्हणजे अजून 30-30, 40-40 हजाराचा रेट कमी झाला तर मात्र सोनं विकत घ्यायला.